नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. या चॅनलवर आपण काय बघतो आहोत तर वृत्तबद्ध कविता कशी असावी, कविता कशी करावी, वृत्तबद्ध कविता करण्यामागचा आपला हेतू काय आहे, हे सर्व आपण मागच्या शुभारंभाच्या भागात पाहिलं होतं. काय आपण पाहिलं नाही? मग या आपल्या चॅनलवर तो भाग उपलब्ध आहे, आपण जरूर जा आणि तो भाग अवश्य पहा. आणि हो, महत्वाचं म्हणजे आपल्या या व्हिडिओ चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, अजिबात कचरू नका आणि बेल आयकॉनवर बटन दाबायला मात्र मुळीच विसरू नका, कारण नवनवीन व्हिडिओ आपण या चॅनलमध्ये चॅनलच्या माध्यमातून पुढे पुढे घेऊन येणार आहोत आणि आपल्याला वृत्तबद्ध कवितांची ओळख सुद्धा आपण करून देणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जर जेव्हा तुम्ही पाहाल तेव्हा तुम्हाला त्यामधून आणखीन बरीच माहिती मिळाली असेल. यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. मला जेव्हा जसं शक्य होईल त्याप्रमाणे तुमच्या कमेंट्सना मी उत्तरं किंवा तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर मंडळी, लक्षात ठेवा की आपल्या या चॅनलला आपल्याला काय करायचं आहे तर सर्वांना मिळून पुढे न्यायचं आहे. ओके, ठीक आहे. तर आपण मागच्या भागामध्ये पाहिलं होतं, म्हणजे शुभारंभाच्या भागात पाहिलं होतं की वृत्तबद्ध कविता म्हणजे काय, वृत्ताचे नेमके प्रकार कोणते. त्यामध्ये आपण पाहिलं होतं बघा की वृत्त म्हणजे छंद आणि त्याचे तीन प्रकार पडतात, अक्षरवृत्त, अक्षरगणवृत्त आणि मात्रावृत्त. तर अक्षरवृत्त पहिला जो भाग आहे अक्षरवृत्त, त्यामध्ये आपण पाहिलं होतं की या प्रकारच्या वृत्तामध्ये अक्षरांची संख्या ठराविक असते, म्हणजे त्यामध्ये मात्रांचं बंधन नाही किंवा गणांचं देखील बंधन नाही. जे काही बंधन आहे ते फक्त काय आहे तर अक्षरांचं, म्हणजे एका चरणामध्ये किंवा एका ओळीमध्ये आपण ज्याला म्हणतो त्यामध्ये समान किंवा ठराविक अक्षरं असली पाहिजेत असा मात्र त्याला एक प्रकारचं बंधन आहे. कारण बंधन असल्याशिवाय त्याला ती जी नजाकत आहे, ती त्यातला त्यातला जो गोडवा आहे, त्यातली जी लय आहे, जे माधुर्य आहे ते आपल्याला कळणार नाही. तर असो मंडळी, तर त्यातला आपण पहिला भाग बघितला होता अक्षरवृत्तातला. अक्षरवृत्तातला एक प्रकार पाहिला होता तो म्हणजे अभंग. आणि त्या अभंगाचे सुद्धा दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे मोठा अभंग, ज्याच्याविषयी माहिती आपण आपल्या शुभारंभाच्या चॅनल शुभारंभाच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. पाहिला नसेल तर अवश्य पहा, पाहिला असेल तर आपल्या आपण आपल्या आता पुढच्या भागाकडे वळतोच आहोत. तर दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे काय आहे, लहान अभंग. मोठ्या अभंगामध्ये काय असतं, एक थोडक्यात तुम्हाला आठवण करून देतो. मोठ्या अभंगात काय असतं तर सहा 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 अक्षरांचे तीन चरण आणि चार अक्षरांचा चौथा चरण. दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणाच्या शेवटी यमक असतं आणि चौथं जे चार अक्षरांचं जे चरण आहे त्याने या तीन चरणांची पूर्तता केलेली असते. हे आपण मागच्या भागामध्ये मी स्वतः रचलेल्या एका अभंगाच्या उदाहरणावरून पाहिलेलं होतं. तर मंडळी, आता आपण वळूया आपल्या पुढच्या भागाकडे, तो म्हणजे अभंग प्रकारातला प्रकार दुसरा, मोठा नव्हे लहान अभंग.
तर मंडळी, अभंगाचा दुसरा प्रकार म्हणजे लहान अभंग. आता यामध्ये काय आहे बघा, आपण एका उदाहरणावर समजून घेऊ. हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, तुकारामांनी लिहिलेला हा अभंग आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. यामध्ये काय समान आहे बघा, प्रत्येक चरणामध्ये आठ अक्षर, म्हणजे आठ अक्षरांचा एक चरण आणि आठ अक्षरांचा दुसरा चरण. म्हणजे आपण मोठा अभंग यात काय पाहिलं होतं तर चार चरण असतात. याला लहान अभंग का म्हणतात, कारण ह्याच्यामध्ये दोनच चरण असतात, फक्त त्यामध्ये अक्षर संख्या वाढवलेली आहे, ती म्हणजे आठ आणि आठ अक्षर. आणि अजून काय विशेष तुम्हाला दिसतंय तर या दोन जी शेवटची अक्षरं आहेत चरणातली त्यामध्ये यमक साधलेला आहे, आणि ते सुद्धा कसं पूर्ण यमक किंवा शुद्ध यमक ज्याला म्हणतो ते साधलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी संतांच्या अभंगांमध्ये तुम्हाला अक्षरांची संख्या कमी जास्त दिसू शकते, पण आपल्या मरा-, मराठी प्रमाण भाषेच्या नियमानुसार किंवा आपल्याकडे जी आता वृत्त प्रचलित आहे त्या वृत्ताच्या प्रचलित नियमानुसार अभंगाच्या प्रकारामध्ये हे दोन प्रकार पडतात, मोठा अभंग आणि लहान अभंग. त्यामधील अक्षरांची संख्या ही ठराविक केली गेलेली आहे. आपण अतिशय सोप्या पद्धतीने शिकत आहोत, त्यामुळे फार फाटे न फोडता आपण जे अभंग रचणार आहोत किंवा आपण जे आपल्या कविता करणार आहोत ते त्या कविता या प्रकारच्या अक्षरसंख्येच्या नियमांमध्ये काटेकोरपणानेच आपल्याला करायच्या आहेत, हे मात्र लक्षात असू द्या. तर मोठा अभंग म्हणजे लक्षात आलं तुमच्या की सहा सहा अक्षरांचे तीन चरण आणि चार अक्षरांचा चौथा चरण. त्या चार चरणांपैकी दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणाच्या शेवटच्या अक्षरामध्ये यमक होतं, ते आपण पाहिलं होतं. मी सुद्धा माझे अभंग, जे माझा अभंग तुम्हाला मी दाखवला होता त्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्या गोष्टी कळल्या असतीलच. असो, तर मोठ्या अभंगामध्ये, लहान अभंगामध्ये सॉरी लहान अभंगामध्ये हा जो प्रकार आहे तो काय आहे, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ आठ अक्षरं समान आलेली आहेत. आणि परत आता हा दुसरा चरण आहे किंवा दुसरा त्याचं दुसरं कडवं आहे, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. पुन्हा बघा, तोची साधू ओळखावा आठ अक्षर, देव तेथेची जाणावा आठ अक्षर, आणि पुन्हा शेवटच्या अक्षरामध्ये काय आहे तर शुद्ध यमक आलेला आहे. तर हा झाला लहान अभंग. तर अशा प्रकारे अभंगाची रचना करताना तुम्हाला लहान अभंगामध्ये रचना जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे तर एक कडवं त्याचं जे आहे ते काय असणार आहे, दोन चरणांचं असणार आहे. पहिल्या चरणामध्ये आठ, पहिल्या चरणामध्ये आठ अक्षरं, दुसऱ्या चरणामध्ये आठ अक्षरं आणि ते चरण पूर्ण झालं किंवा ते कडवं पूर्ण झालं. त्यानंतर पुढच्या भागामध्ये आलो आपण किंवा पुढच्या कडव्यामध्ये आलो तेव्हा तिथे पण तसंच आठ अक्षरं पहिल्या चरणात, दुसऱ्या चरणात आठ अक्षरं, आणि महत्वाचं काय आहे तर शेवटच्या अक्षरावर काय आहे तुम्हाला यमक साधायचा आहे. तर मंडळी, आपण जो आता लहान अभंग हा प्रकार त्याची माहिती घेतली ती आपण आणखी एका उदाहरणावरून आपण समजून घेऊया. तुकाराम महाराजांचा हा अतिशय प्रसिद्ध असा अभंग आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. तर हे बघा, लहानपण देगा देवा. आता या पहिल्या चरणात आपल्याला नऊ अक्षर दिसत आहेत, पण मी मागे सांगितल्याप्रमाणे संतकालीन वाङ्मय जे आहे त्यावेळची भाषा आणि ती लिहिण्याची पद्धत वेगळी होती. त्यामुळे काही ठिकाणी तुम्हाला आत्ताच्या भाषेच्या तुलनेमध्ये किंवा आपण जे आता सध्या जी लिपी वापरतो त्या तुलनेमध्ये तुम्हाला काही अक्षरं कमी किंवा जास्त झालेली दिसतील. पण आता आपण याला लहानपणच्या जागी बालपण सुद्धा म्हणू शकतो. बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. बघा, दोन्ही चरणांमध्ये आठ आठ अक्षर आहेत आणि त्यामध्ये काय आहे, वा वा हे जे शेवटचं अक्षर आहे तिथे ते शुद्ध यमक आलेलं आहे. दुसरं चरण आहे ऐरावत रत्न थोर. दुसरं चरण दुसरं कडवं आहे ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. पुन्हा आठ अक्षर पहिल्या चरणात, दुसऱ्या चरणात आठ अक्षर आणि दोन्ही चरणांच्या शेवटी काय आहे परत यमक, शुद्ध यमक साधलेलं आहे. त्याच्या पुढचं आणखीन जे कडवं आहे ते म्हणजे काय आहे माहिती आहे आपल्या सगळ्यांना. नीचपण देगा देवा न चले कोणाचा हेवा, नीचपण देगा देवा न चले कोणाचा हेवा. पुन्हा देवा हेवा वा वा, म्हणजे हे यमक साधलेलं आहे. आठ अक्षर आठ अक्षर. महापुरे झाडे जाती, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती. जाती वाचती, पुन्हा तिथे काय आलं आहे, दोन्ही अक्षरांच्या चरणांच्या शेवटच्या अक्षरांमध्ये शुद्ध यमक आलेलं आहे. तर अशा प्रकारे लहान अभंगाची रचना ही आपण आता समजून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, अवश्य विचारा. आणि आता पुढच्या भागामध्ये आपण जो पुढचा भाग किंवा पुढचा प्रकार पाहणार आहोत तो म्हणजे ओव्या. ओव्यांचे अनेक प्रकार आहेत, ते काय आहेत ते पुढच्या भागात आपण नक्की पाहूया. आपल्या चॅनलला वारंवार भेट देत राहा आणि आपले प्रश्न सतत विचारत राहा. हा भाग आपल्याला आवडला असेलच, आपण अवश्य लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर बटन दाबायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.